नमस्कार, स्वागत आहे तुमचं मनीषा कॉर्नर मराठीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत स्वीट पोटॅटो खीर, म्हणजेच उपवासाला चालणारी रताळाची खीर. तर रवाळ, दाणेदार आणि मऊसुद्ध अशी खिरीची रेसिपी आपण बघणार आहोत. ही डिश खूप सोप्या पद्धतीत झटपट आणि कमी साहित्यात तयार होते. तर लगेच आपण सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी इथं पाव किलो रताळी घेतलेली होती. रताळ्याला खूप माती होती, तर त्याला थोडा वेळ पाण्यात भिजत घातलं आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावरच्या साली काढून घेतलेल्या. साली काढल्या की जास्त वेळ न ठेवता आपणाला लगेच किसून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते की ह्या छोट्या किसणीने मी किसायला घेतलेलं. तर काय होतंय, जेवढा बारीक किस किसला जाईल ना तो तेवढ्या लवकर काळा पडतोय. तर मी किसणी चेंज केली आणि दुसऱ्या किसणीनं मोठा म्हणजे जाडसर थोडासा किस करून घेतलेला आहे. तर पांढरा शुभ्र किस आपला तयार झालेला आहे. जास्त वेळ न घेता लगेच आपणाला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढई गरम झालं की त्याच्यामध्ये मी 2 चम्मच तूप घेतलेलं. तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपण लगेच किस घालून घ्यायचा आहे. आणि आता हा किस आपणाला 1-2 मिनिटं तरी छान असा बारीक गॅसवरती परतून घ्यायचा आहे. किस छान परतला की सुटसुटीत असा होतो. सुरुवातीला थोडासा कढईला चिटकतो, नंतर एकदम मोकळा होतो. तर किस भाजलेला आहे 2 मिनिट. मी इथं थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले, काजू, बदाम आणि पिस्ता. कढईमध्ये थोडीशी जागा करायची आणि त्याच्यामध्ये अजून 1 चम्मच तूप टाकून हे ड्रायफ्रूट छान व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आपणाला. म्हणजे त्याची चव छान उतरते खिरीमध्ये आणि खायला छान लागतं. तर ही खीर खूपच पौष्टिक होते. तुम्ही आतापर्यंत तांदळाची खीर किंवा गव्हाची खीर, मखाना खीर, वेगवेगळ्या प्रकारच्या खिरी खाल्ल्या असतील, पण ह्या खिरीची चव काय वेगळीच अप्रतिम लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तुम्ही ट्राय केली की मलासुद्धा नक्की कमेंट करून सांगा. ड्रायफ्रूट भाजले की मी इथं अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं छान असं, ते टाकून घ्यायचं आहे आणि आता मिक्स करून आपणाला परत 1 मिनिटभराचं वाफ देऊन घ्यायचे आहे. त्यानं काय होईल, रताळाचा किस आहे तो आपला अजून थोडासा मऊ होण्यास मदत होते. तर मी आता ह्याच्यावरती एक झाकण ठेवते आणि मिनिटभर वाफ देऊन घेते. एक वाफ झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते झाकण काढून यायचं. तर बघू शकताय तुम्ही, कलरसुद्धा छान आलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण पाव किलो रताळे घेतली होती. पाव किलो रताळासाठी आपण इथं 4 चम्मच साखर घेणार आहोत, म्हणजेच अर्धी वाटी साखर घेणार आहोत. जास्त साखरेची गरज लागत नाही, का तर हे रताळे गोड असतात.
त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण कमीच ठेवायचं. मी साखरेसोबत वेलची पूडसुद्धा 1 चम्मच घेतलेली बारीक करून ती टाकली आणि परत एक 2 मिनिटाची आपल्याला वाफ द्यायची आहे. त्याच्यानंतर आपली खीर ही तयारच होते. आता तुम्ही बघू शकताय रताळ्याची खीर तयार झालेली आहे. एकदम दाटसर मऊसूत रवाळ अशी खीर आपली एकदम चविष्ट, पौष्टिक आणि झटपट तयार झालेली आहे 5 ते 7 मिनिटातच. आता ही खीर आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि अशी ही उपवासाची झटपट सोप्या पद्धतीत आणि कमी साहित्यात तयार होणारी खीर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपीला लाईकसुद्धा जरूर करा.